महाराष्ट्र गव्हर्नमेंट प्रत्येक वर्षी हजारो करोड रस्त्यांवर खर्च करतं, तरी पण रस्त्यांवर प्र एक ते दोन वर्षानंतरच गड्डे पडतात. ज्या वर्षा ज्या रस्त्यांची लाईफ पंधरा ते दहा ते पंधरा वर्ष असली पाहिजे, ते रस्ते एका वर्षातच खराब होतात. काय कारण असेल त्याचं?
हे बघा, आता तुम्ही रस्त्याच्या स- अनुषंगाने जर प्रश्न विचारता, रस्ते अनेक प्रकारचे असतात. रस्ता असतो नॅशनल हायवेचा असतो, रस्ता अ, राज्य स्टेट स्टेट लेवलचा रस्ता असतो आणि रस्ते काही ग्रामीण रस्ते असतात. मग आता तुम्ही अ, अभ्यास करा की कोणत्या प्रकारचे रस्ते खराब व्हायला लागले. नॅशनल हायवेचे खराब व्हायला लागले का स्टेट हायवे खराब व्हायला लागले का ग्रामीण रस्ते खराब व्हायला लागले. उदाहरण मी तुम्हाला सांगतो की प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेच्या अंतर्गत लाखो करोडो रुपयाचा निधी मुख्यमंत्री असेल, प्रधानमंत्री असेल यांच्या माध्यमातून येत असतो. परंतु त्या रस्त्याची जी डिझाईन असते, जी डिझाईन समजा उदाहरणार्थ तीन मीटर रुंदीचा रस्ता आहे आणि वीस एम एम जाडीचा त्याच्यावर तुम्ही अ, डांबरीकरणाचं कार्पेट करता आणि त्या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांची संख्या आणि त्यावरून त्या रस्त्यावरून किती टनाच्या वाहनं जातात, लोडेड गाड्या, हे पाहणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. समजा दहा टनाची गाडी जाण्याचं डिझाईन जर तुमच्या रस्त्याचं बनलं आणि तुम्ही त्याच्यावरून जर चाळीस टनाची गाडी नेत असाल तर रस्ता कसा टिकेल? हा एक तांत्रिक प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण होत असतो आणि म्हणून अशा प्रकारचे रस्ते खराब होते. नॅशनल हायवे बघा, नॅशनल हायवेची डिझाईन ही अत्यंत अ, मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या हेवी लोडेड ट्रॅफिकची करण्यात येते आणि त्याच्यावरून किती लोडेड गाड्या जर गेल्या तर तो रस्ता खराब होत नसतो. परंतु अलीकडच्या काळात लोक म्हणतात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, असं अनेक वेळेला हे स्लोगन आपल्याला ऐकायला मिळतं.
एक्झॅक्टली.
परंतु त्या ठिकाणी खाली खोलवर जाऊन जर बारकाईने विचार केला तर आपल्याला कोणत्या दर्जाचा रस्ता आहे. उदाहरणार्थ इनोव्हा गाडीला जर तुम्ही मारुतीचं इंजिन बसवलं तर ती पिकअप घेणार नाही आणि गाडी चालणार नाही, ती सायजेबल गाडी होणारच नाही.
बरे.
आणि म्हणून लहान रस्त्यावरून जर तुम्ही लोडेड गाड्या चालवसाल तर ते रस्ते त्या ठिकाणी खराब होतील. आणि मग पर्यायानं काय होतं, राज्य शासन भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे, केंद्र सरकार आहे आणि हे रस्ते का खराब होतात? खराब रस्ते होण्याचे कारण अनेक आहे आणि म्हणून आपण सुद्धा बारकाईनं त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे की रस्ते का खराब होतात, मग कोणत्या रस्त्यावरून कोणत्या टनेची ट्रॅफिक जाते त्या पद्धतीने आपण डिझाईन केलं पाहिजे. माझं या निमित्तानं तुमच्या माध्यमातून सरकारी अधिकारीसुद्धा डिझाईन तयार करतात. असं म्हणलं जातं की ते पंख्याखाली बसून डिझाईन करतात, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. त्यांनीसुद्धा लोकल लेवलला जाऊन कोणत्या दर्जाचं ट्रीटमेंट आपण त्या रस्त्याला दिली पाहिजे, त्याच्यामध्ये त्या प्रकारची प्रोव्हिजन आपण करतो का, हा सुद्धा एक प्रश्न आमचा निश्चित त्यांना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जसा रस्ता तशी क्वालिटी आपण त्या रस्त्याला दिली पाहिजे, तसं प्रोव्हिजन त्याचं जर ठेवलं तर भविष्यामध्ये रस्ते कधी खराब होणार नाही. आणि जर वारंवार जर रस्ते खराब होत असतील तर आपल्याला दरवर्षी महाराष्ट्र शासनाचा अनेक करोडो रुपयाचं बजेट त्याच्यावर खर्च होतं गड्डे बुजवण्यावर वगैरे. परंतु एकदाच रस्ता करा, दहा वर्षाची लायबिलिटी त्या कॉन्ट्रॅक्टरवर जर ठेवली, डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आपण त्याला म्हणतो, तर दहा वर्ष काहीच त्या रस्त्याला होणार नाही. आणि जर काही खराब झाला तर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशातून ते पैसे खर्च करून तो रस्त्याची दुरुस्ती होईल, जेणेकरून महाराष्ट्र शासनावर म्हणा की भारत सरकारवर म्हणा त्याचा भुर्दंड अधिकचा पडणार नाही.
अ, आत्ता काही दिवसापूर्वी काही नागरिकांनी मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा कंप्लेंट केली होती. तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लातूरच्या सभेमध्ये अ, त्याबद्दल बोललंय की ते म्हटले आहेत की आम्ही हजारो करोड रुपये खर्च करतो, पण मराठवाड्यांच्या रस्त्यांची अवस्था बघता मला दुःख होतं खूप. अ, ज्या चुका झाल्या त्या चुका शंभर टक्के नीट करण्यात येतील आणि पुढे यानंतर ह्या चुका होणार नाही याची आम्ही शंभर टक्के दक्षता घेऊ, असं त्यांचं म्हणणं होतं त्या टॉपिकवर.
नाही बघा, आता तुम्ही आजचा आपला भारत देश किंवा आजचा महाराष्ट्र घ्या आणि दोन हजार चौदा पूर्वीचा महाराष्ट्र घ्या, भारत देश घ्या, पूर्वीच्या काळामध्ये असं रस्त्याचं जाळं नव्हतं.
एक्झॅक्टली.
आणि अलीकडच्या काळात नॅशनल हायवेच्या माध्यमातून, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून अनेक प्रकारचे विविध हेड्स वापरून आपण महाराष्ट्रामध्ये आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनेक प्रकारचा निधी महाराष्ट्रात दिला. परंतु वर्कमनशिप ज्याला आपण असं म्हणतो की कोणत्या रस्त्याचं डिझाईन, मी आता अगोदरच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये तुम्हाला सांगितलं की डिझाईन त्या रस्त्याचं तसं झालं पाहिजे. समजा तुम्हाला दोन मजली इमारत बांधायची आणि तिची कॅपॅसिटी, त्याचं डिझाईन दोन मजलीचं झालं आणि तुम्ही त्या सहा मजली जर केली तर ती इमारत कोसळायला वेळ लागणार नाही. अशाच प्रकारचं रस्त्याचं सुद्धा असतं. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी जे काही स्टेटमेंट केलं असेल की त्यांचं असंच म्हणणं आहे की वर्कमॅनशिप सुधारली पाहिजे आणि मराठवाड्यातले रस्ते दर्जेदार कसे राहतील यासाठी अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी बसून तसं पद्धतीचं डिझाईन तयार करून भविष्य काळात रस्ते कधीच खराब होणार नाही असं डिझाईन करावं, असं ते त्यांचं वक्तव्य कदाचित त्या ठिकाणी असेल.
कलेक्टर, नगरसेवक, महानगरपालिका, इंजिनियर किंवा गावाचे सरपंच हे खराब रस्ते बनण्यामध्ये किती जिम्मेदार असतात? कारण या सगळ्यांचं कर्तव्य असतं की जेव्हा रस्त्याचं कन्स्ट्रक्शन चालू असतं त्यावेळेस त्यांनीच प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं, पण तसं होताना आम्हाला कधीच दिसत नाही.
हे बघा, आता तुम्ही ग्रामपंचायत ते कलेक्टर ऑफिसपर्यंतचा विषय सांगितला. ग्रामपंचायतच्या माध्यमातून तर फक्त गाव लेवलचे रस्ते त्या ठिकाणी होतात. ग्रामपंचायतीकडे तांत्रिक कर्मचारी किंवा तांत्रिक स्टाफ नसतो, म्हणून ग्रामपंचायतला आता अलीकडच्या काळामध्ये काही अधिकार प्राप्त करून दिले राज्य शासनानं. ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा काही रस्त्यांची कामं होतात. हे बघा, राज्याचा विकास करत असताना फक्त रस्त्याचाच मुद्दा समोर येतो, अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची कामं त्या ठिकाणी असतात. नुसता रस्ता घेऊन त्या ठिकाणी चालणार नाही. आणि म्हणून ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, सार्वजनिक बांधकाम विभाग असू द्या, कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून निधी प्राप्त होतो, रस्त्याची कामं होतात. आणि त्या ठिकाणी काही कलेक्टर ऑफिस कमी पडतं का, सार्वजनिक बांधकाम विभाग कमी पडतं का, असा तुमचा त्या ठिकाणी प्रश्न होता. जसं रस्त्याचं डिझाईन तयार झालं त्या पद्धतीनं रस्त्याची कामं करण्यासाठी राज्य शासनाचे कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी असतात आणि त्यांच्या माध्यमातून ते काम चांगल्या पद्धतीने करून घ्यावं अशा प्रकारे अशा या यासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, महानगरपालिकेचे आयुक्त असतील, अशा लोकांनी तर त्या बारीक खाली म डीपमध्ये जाऊन त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, जेणेकरून अधिकाऱ्यांचा सुद्धा वचक जर असाल तर खाली रस्त्यांची कामं किंवा इतर कुठली कामं चांगले होण्यासाठी प्रशासनाची मदत त्या ठिकाणी होऊ शकतो.
ओके.